नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. सगळ्यांना जो आपल्याला खरवस आवडतो तर तो खरवस खाण्यासाठी आपल्याला चिकाचं दूध आवश्यक असतं आणि चिकाचं दूध काही नेहमी उपलब्ध नसतं. तर आज आपण चिकाचं दूध न वापरता खरवस कसा करायचा ते आपण बघूया. त्यानंतर याच्यामध्ये आपण कॉर्नफ्लोअर वगैरे काही वापरणार नाहीये. तर त्याच्यासाठी साधारण एक पाव लिटर मी दूध विरजून घेतलेलं आहे. घरामध्येच हे दही लावलेलं आहे, छान दही लागलेलं आहे बघा. दही लागतानाची अजून एक टीप मी तुम्हाला सांगते. ह्या भांड्याला मी सगळीकडनं आतनं दही लावून घेतलं होतं आणि अगदी किंचित कोमट असं दूध याच्यामध्ये घालून एकाच दिशेने ढवळलं, त्याच्यामुळे असं हे छान घट्ट दही लागलेलं आहे. आता आपण याच्यातलं पाणी काढून घेऊया. म्हणजे थोडक्यात म्हणजे याचा आपल्याला चक्का करून घ्यायचा आहे. तुम्ही विकत जरी चक्का आणला तरी सुद्धा चालेल. आणि चक्का झाल्यानंतर आपण ह्याचं सगळं मेजरमेंट बघणार आहोत. तर आता हे दोन तास मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे, म्हणजे मग हा चक्का आंबट होणार नाही. पण याच्यासाठी अजिबात आंबट चक्का नको आहे आपल्याला. तर आता हे आपण असंच बांधून याच्यावर एखादं वजन ठेवून फ्रीजमध्ये ठेवूया, किंवा तुम्ही असं जरा थोडंसं दाबून जरी पाणी काढून घेतलं तरी सुद्धा चालेल, लवकर होईल म्हणजे मग. तर आता याचा चक्का झाल्यावर किंवा याच्यातलं पाणी बऱ्यापैकी निघून गेल्यावर आपण पुढची कृती बघूया. एक तासातच मी हा हे जे रुमालामध्ये आपण दही बांधलं होतं तर ते काढून घेतलंय. ते साधारण असं पाऊण वाटीपेक्षा थोडंसं कमी दही निघालंय. आता हे दही आपण या मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया. आणि साधारण एवढीच मी पिठी सॉरी ही दुधाची पावडर आहे, एवढीच मी दुधाची पावडर घेतली आहे. तुम्ही जर कंडेन्स मिल्क घेतलं तर दुधाची पावडर नाही घेतली तरी चालते. मिठाई मेट वगैरे हे जे सगळे प्रॉडक्ट्स असतात तर ते घेतले तरी सुद्धा चालतील. त्यानंतर याच्यापेक्षा मी थोडी कमी पिठी साखर घेतलेली आहे. पिठी साखरच घ्या, साखर लवकर विरघळत नाही. थोडीशी मी बाजूला ठेवते, चव बघून आपल्याला याच्यामध्ये परत पिठी साखर वाढवता येईल. आता हे सगळं आपण छान मिक्स करून घेऊया. त्यानंतर याच्यामध्ये मी फक्त दोन टेबलस्पून दूध घेतलंय, लागलं तर आपण परत घालू. ह्या सगळ्या गाठी आपल्याला व्यवस्थित मोडून घ्यायच्या आहेत आणि ह्याची कन्सिस्टन्सी कशी पाहिजे ती मी तुम्हाला दाखवते. सगळे दुधाचे पदार्थ वापरले आहेत, उपासाला पण आपल्याला हा खरवस खाता येणार आहे. तुम्ही कॉर्नफ्लोअर वगैरे घालून केलेला खरवस बघितला असेल, पण त्याची चव फारशी चांगली लागत नाही आणि उपासाला पण ते खाता येत नाही. आता ह्याच्या सगळ्यातल्या गाठी फक्त आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. तुम्ही पिठी साखरेबरोबर जी दुधाची पावडर असते ना तर ती एकदा मिक्सरमध्ये फिरवून घ्या. याच्यामध्ये गाठी झाल्यामुळे मला वेळ लागतोय हे सगळं मिक्स करायला, पण तुम्ही जर मिक्सरमध्ये फिरवून घेतलं ना तर ह्या दुधाच्या गाठी म्हणजे दुधाच्या पावडरच्या गाठी अजिबात राहत नाही आणि अगदी कमी वेळात हे आपलं काम होतं. ही उरलेली पिठी साखर पण मी याच्यात घालतीये. मला जरा चव थोडीशी क साखर कमी वाटते याच्यामध्ये. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता, कारण काय होतं कधी कधी दुधाच्या पावडरमध्ये पण साखरेचं प्रमाण जास्त असतं, तर चव बघून तुम्ही ॲड करू शकता नंतर.
तर हे जे आपण बॅटर तयार केलं त्याची कन्सिस्टन्सी साधारण अशी पाहिजे, म्हणजे मग आपला जो खरवस आहे तो मस्त होतो, अगदी लवकर होतो. आणि तर आता हे मी कुकरमध्ये ठेवणार आहे. कुकर मी आधीच तापत ठेवला आहे. कुकरच्या भांड्यात आपण हे काढून घेऊया. आता खरवसाची चव आणि त्याचा लूक येण्यासाठी आपण एक सात आठ मी फक्त केशराच्या काड्या घातलेल्या आहेत. तुम्ही याच्याऐवजी वेलदोड्याची पूड पण घालू शकता. आणि सजावटीसाठी अगदी थोडेसे पिस्त्याचे काप घातलेले आहेत, ऐच्छिक आहेत, नाही घातले तरी सुद्धा चालतील. आता आपण हे कुकरमध्ये उकडत ठेवूया. कुकरमध्ये एक रिकामं कुकरचं भांडं ठेवलंय मी, म्हणजे मग त्याच्यामध्ये हे भांडं अगदी बरोबर बसेल आणि पाणी त्याच्यात जाणार नाही. याच्यामध्ये एक ताटली ठेवते. आणि आता कुकरचं झाकण लावूया. पण कुकरची शिट्टी मी काढलेली आहे. आणि आता हे आपल्याला कमीत कमी पंचवीस मिनिटं मीडियम हीटवर आपल्याला हे उकडून घ्यायचं आहे, त्याच्याशिवाय ह्या वड्या सेट होत नाहीत लवकर. तर आता पंचवीस मिनिटांनी आपण बघूया. वीस मिनिटं होऊन गेलेली आहेत, आपण झालंय का बघूया. वाव, अगदी खरवसासारखं दिसतंय ना. आता आपण हे पूर्णपणे गार होऊ देऊया आणि मग ह्याच्या वड्या पाडूया. ह्याचं जे बॅटर होतं ते कमी होतं, त्याच्यामुळे ह्याच्या वड्या जाड होणार नाहीत. फक्त याच्यापेक्षा जास्त बॅटर घातलं असतं तर वड्या जाड झाल्या असत्या. आता गार झाल्यावर याच्या मी वड्या तुम्हाला कापून दाखवते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हे फ्रीजमध्ये पण ठेवू शकता. हे मी आधी कट करणार आहे आणि मग वाटलं तर फ्रीजमध्ये आपण ठेवू शकतो. मी आधी सांगितलं तसं मिश्रण कमी असल्यामुळे त्याची हाईट कमी झाली आहे, पातळ झाल्या आहेत वड्या. मिश्रण भरपूर घातलं तर वड्या चांगल्या जाड होतील खरवसासारख्या. छान झाली आहे वडी, फक्त पातळ झाल्या आहेत. तर मंडळी तुम्ही पण या दही दुधाच्या वड्या करून बघा, चवीला खूप छान झाल्या आहेत, छान खमंग लागतात अगदी. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.